नमस्कार, आज का अकोला पेपर BHARAT MS News मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा आलो आहे. मी आतापर्यंत न्यूज लावत होतो. कौलखेडमधला वरलीचा धंदा चालू आहे, त्याच्यानंतर मलकापूरमधला वरलीचा गेटजवळचा वरलीचा धंदा चालू आहे, चांदूरमध्ये खुलेआम वरली मटक्या धंदा चालू आहे, त्याच्यानंतर जुना RTO रोडला पण वरलीचा धंदा चालू आहे. याच्या मी कंटिन्यू न्यूज लावत होतो आणि CMपर्यंतसुद्धा मी लेटर देऊन आलेला आहे की बा यांचे जे मनीष राऊत, दीपक राऊत यांची जे मनमानी कारभार चालू आहे तर याच्याकडे लक्ष देण्यात यावे. मी खदान पोलीस चौकीच्या इथे पण जाऊन आलो, साहेबांना भेटून पण आलो. ते बोलले बा गुन्हे दाखल करतो. तिथे गेल्यानंतर साहेब भेटत नाहीत. दरवेळेस असंच झालं माझ्यासोबत. तर आता काय झालं आहे की मी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसतो आहे. माझी डेट आहे 24/2/2025 रोजी मी अन्नत्याग आंदोलनाला बसत आहे. तर अन्नत्याग आंदोलनामध्ये माझे जे मागण्या आहेत त्या अशा प्रकारे आहेत की खदान पोलीस स्टेशन अंतर्गत दीपक राऊत व मनीष राऊत तोत्या पत्रकार यांचे सुरू असलेले मलकापूर रेल्वे गेटजवळ, कौलखेड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ व चांदूर जुना RTO रोडवरती वरली मटका त्वरित कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. कारण हे माझ्या हितासाठी नाही करत आहे मी, हे मी याच्यासाठी करतोय की बा लोकांचं नुकसान होत आहे, वरली मटक्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे, त्याच्यामुळे करत आहे. आणि याच्यामध्ये काय झालं आहे की माझी एक न्यूज लावलेली आहे एका तोत्या पत्रकाराने, त्याचं नाव आहे प्रदीप नंदलाल कोंडेकर उर्फ बबलू यादव. प्रदीप नंदलाल कोंडेकर उर्फ बबलू यादव तोत्या पत्रकार खोटी बातमी व व्यंगचित्र प्रकाशित करतो. हा काय करतो, अमरावतीमध्ये पहिले मूर्तिजापूरमध्ये होता, मूर्तिजापूरमध्ये याला लोकांनी मारून हाकललं. ते कारण असे होते की बुवा तिथले जे काहीतरी कार्यकर्ते आहेत त्यांचे जे फॅमिलीतले जे चेहरे होते, फोटो होते, त्यांचे व्यंगचित्र काढून हे केलं होतं, त्यांना पोलीस स्टेशनमधून मारून हाकललेलं आहे. आणि तो तोत्या पत्रकार, त्याचं लायसन 2019मध्येच रद्द झालेलं आहे. आणि तो व्यक्ती जो आहे तो आहे अमरावतीमध्ये राहणारा, सध्या अमरावतीला राहतो. त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. अमरावती, मूर्तिजापूर, बुलढाणा येथे विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि लोकांना खंडणी मागण्याचे काम करतात हे लोक. आणि मी स्वतः BHARAT MS न्यूजचा व आज का अकोला पेपर या दोन्ही न्यूज चॅनल व पेपरचा मुख्य संपादक, मला पण जीवे मारण्यास धमक्या देण्यात आलेल्या आहेत. मी अर्जात तिन्ही लोकांचे नाव एकत्रित केलेले आहेत. मला असं बोलायचं होतं की पत्रकार कायद्यानुसार जर त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले तर त्यांना थोडंसं सबक भेटेल. आणि माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे तिथे धंदे चालू आहेत त्यांचे वरली मटका याचे ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. मनीष राऊत, दीपक राऊत यांचे खुलेआम वरली मटक्या धंदे सुरू आहेत, त्याच्यामुळे ते बंद करण्यात यावे अशी अपेक्षा आहे. आणि जे धंदे चालवायसाठी जे परमिशन देतात, अवैध धंदे चालू असलेल्या भागाच्या बीट जमदार जे आहेत, बीट जमदार साहेब जे आहेत, तर हे त्यांना सपोर्ट करत आहे. आणि काही जे पोलीस कर्मचारी आहेत, खदान पोलीस चौकीचे जे कर्मचारी आहेत काही, ते सपोर्ट करत आहेत. तर त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे त्यांना. आणि तिथले जे कर्मचारी आहेत ते असं बोलतात की बा तुमचं काहीच होऊ शकत नाही, आपल्यापर्यंतच तो कागद येईल. तर माझं बोलण्याचा अर्थ असा आहे की मी येत्या 24 तारखेला 24/2/2025ला आमरण उपोषणासाठी स्थळ माझं आहे जिल्हाधिकारी कार्यालय. तर जेवढे पण माझे पत्रकार संघटना आहेत त्यांना विनंती आहे की मला सहकार्य करण्यासाठी यावे. आणि हे जे लोक आहेत 2 नंबर धंदे करणारे यांच्यावरती थोडंसं तरी दबाव पडेल, त्याच्यामुळे आपण मला सहकार्य करण्यात यावे. आणि माझं जे बेमुदत अन्नदान त्याग आंदोलन आहे. धन्यवाद.